मोड आलेल्या हिरव्या मुगांपासून नाश्त्यासाठी छान पौष्टिक आणि झटपट होणारा प्रकार आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर याच्यामध्ये तांदूळ, रवा वगैरे इतर कोणत्याही साहित्याचा वापर न करता छान पौष्टिक असा प्रकार आज आपण करणार आहोत. याकरता सगळ्यात आधी आपल्याला मोडाचे मूग लागतील, तर त्याकरता 1 कप हिरवे मूग जे आहेत ते असे रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. सकाळी मूग छान भिजले की एकतर तुम्ही चाळणीत जरी हे निथळून ठेवलं तरीसुद्धा त्याला चाळणीतसुद्धा खूप छान असे मोड येतात, किंवा याप्रमाणे एखाद्या सुती कपड्यामध्ये याला घट्ट अशी याची पुरचुंडी बांधून ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी याला असे छान मोड आलेले आहेत. मुगांना मोड येण्यासाठी तितकासा प्रॉब्लेम येत नाही, कोणत्याही सीझनमध्ये सहजपणे याला जे आहेत ते मोड छान असे येतात. आता हे जे मोडाचे मूग आहेत ते आपण मिक्सरच्या भांड्यात काढून वाटून घेणार आहोत. तर त्याकरता भांड्यामध्ये मावतील एवढे मूग मी काढले. त्यानंतर याच्यामध्ये छोटासा आल्याचा तुकडा घातला. आवडीनुसार हिरवी मिरची याच्यामध्ये घालायची. थोडेसे अर्धा चमचा जिरे घातले, तसेच चवीनुसार मीठ घातलं. दुसऱ्या घाण्याला सुद्धा मी हेच रिपीट करणार आहे. याप्रमाणे मूग जे आहेत ते असे छान क्रश करून घ्यायचे. सुरुवातीला याच्यामध्ये पाणी न घालता वाटून घेतलं आहे. त्यानंतर अजून व्यवस्थित बारीक होण्यासाठी याच्यामध्ये पाव कप पाणी घातलं. पाणी खूप जास्तही घालू नका. हे बघा, याप्रमाणे मूग जे आहेत ते छान जाडसर असे वाटून घ्यायचे. अगदी बारीक पिठूळही वाटायचं नाही आहे. याला थोडंसं असं टेक्स्चर राहील इतपत यांना जाडसर वाटून घेतलं आहे. एका बाउलमध्ये हे सगळं पीठ काढलं. दोन्ही घाणे याप्रमाणे वाटून झाले की याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक असा चिरून घातला. काय नुसत्या मुगाला तितकीशी चव नसते, त्याच्यामुळं आपण जे जिरे, हिरवी मिरची वगैरे घातलं आहे ना, त्याच्यामुळं छान अशी चव या पिठाला येते. त्यानंतर याच्यामध्ये आपण घालणार आहोत पालक. तर थोडीशी पालकाची कोवळी ताजी अशी पानं जी आहेत ती बारीक चिरून याच्यामध्ये घातली. गरजेचं नाही आहे की याच्यामध्ये पालकच घातला पाहिजे, तुम्ही कोथिंबीर बारीक चिरून घालू शकता किंवा दुधी जो आहे त्याची साल काढून किसून याच्यामध्ये घालू शकता. सगळं छान असं मिक्स करून घ्या. हे बघा, हे जे पीठ आहे ते खूप पातळही असायला नको आहे आणि खूप घट्टही नको आहे. त्यानंतर याच्यामध्ये जे ते फक्त मूग आहेत, त्याच्यामुळं पीठ जे ते छान मिळून येण्यासाठी याच्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ आपण घालत आहोत. काय होतं, बेसन पीठ घातल्यामुळं जेव्हा पदार्थ आपण पलटतो तेव्हा तो व्यवस्थित पलटता येतो, नाहीतर तो तुटू शकतो, म्हणून बेसन पीठ घातलं आहे. जर तुम्हाला बेसन पीठ नसेल घालायचं तर नाही घातलं तरीसुद्धा चालतं.
त्यानंतर या ठिकाणी फोडणीसाठीचं जे छोटं कढलं असतं ते घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं तेल गरम केलं, एक छोटा चमचा तीळ याच्यामध्ये घातले. हे बघा, तीळ असे छान लगेच फुलायला लागतात. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आणि मग पळीनं याच्यामध्ये तयार केलेलं पीठ सोडायचं. हे खूप जाडही ठेवायचं नाही आहे, कारण याच्यामध्ये सोडा नाही आहे, त्याच्यामुळं जर का जाड ठेवलं तर ते बसतं. एखाद्या जाडसर उत्तपमप्रमाणे याला पसरवून घ्या. आता झाकण ठेवून मंद आचेवर 3 ते 4 मिनिटं छान भाजून घ्यायचं. हे बघा, छान भाजलं की पहिल्यांदा याची बाजू जी आहे ती सोडवून घ्यायची. व्यवस्थित पलटता यावं याकरता एकतर तुम्ही नॉनस्टिक कडल्याचा वापर करू शकता किंवा मी या ठिकाणी लोखंडी कडलं वापरलेलं आहे. लोखंडी कडलं जर का वापरातलं असेल तर त्याच्यावरही याप्रमाणे सहजपणे तुम्ही पदार्थ जो आहे तो पलटू शकता. हे बघा, छान असं खरपूस भाजलं गेलेलं आहे. आता दुसऱ्या बाजूनं सुद्धा 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर शेकून घ्यायचं, म्हणजे मग छान असं भाजलं जातं. हे बघा, याप्रमाणे आपला मिनी हांडवो जो आहे तो तयार झाला. पुढच्या घड्याला सुद्धा असंच रिपीट करायचं. हा जो पदार्थ आहे तो तुम्ही आप्पे पात्रामध्ये देखील करू शकता, पण आप्पे पात्रामध्ये करताना काय होतं की याच्यामध्ये तुम्हाला थोडासा पाव चमचा सोडा घालावा लागतो, तरच आप्पे जे ते फुगतात आणि आतून हलके होतात. पण याप्रमाणे कडल्यात जे ते तुम्ही सोडा न घालता देखील हे करू शकता. त्याचप्रमाणे या पिठाचा तुम्हाला जाडसर असा डोसा देखील करता येईल. जर का याप्रमाणे छोटं कडलं नसेल, छोटा नॉनस्टिक असा पॅन असेल तर त्याच्यामध्ये देखील थोडंसं तेल घालून याप्रमाणे जो आहे तो हांडवो करून घेतला तरीसुद्धा चालतो. हे बघा, चवीला अतिशय सुंदर असे लागतात. हिरव्या मुगांसोबत याच्यामध्ये पालकही खाल्ला जातो. मात्र हे गरम गरम खायचं, थंड झाल्यावर खाण्यात तितकीशी मजा नाही. एका व्यक्तीला 2 मिनी हांडवो जे ते पुरेसे होतील. याच्यासोबत खाण्यासाठी तुम्ही ओल्या नारळाची चटणी करू शकता किंवा टोमॅटो केचपसोबतही अगदी छान लागतं. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.